जय ज्येष्ठा कनिष्ठा गौरी माता. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला <clears throat> जे आपण भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा कनिष्ठा गौरी बसवतो तेव्हा कुठेतरी मनामध्ये भावना असते की आपल्या माहेरवाशिणी आल्या आहेत किंवा आपण त्या ठिकाणी आहोत, असं कुठेतरी एक सुप्त भावना मनात असते आणि त्याप्रमाणे आपण जे आपल्याला मिळालं नसतं ते आपण देवीला द्यायचा प्रयत्न करतो. त्यावर एक कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे सन्मान. महालक्ष्मीचे कौतुक म्हणजे आपल्या मनातील अतृप्त इच्छा, आपल्याला देखील मिळावं असंच प्रेम हीच मनातली वेडी आशा. आपल्याला जे जे हवं वाटतं ते ते आपण करावं, आपणच करतोय आपल्यासाठी असंच कायम भासावे. तिला जेव्हा वाढतो आपण तेव्हा आपलंच पोट भरते, तिला जेव्हा देतो प्रेम तेव्हा मीच मला प्रेम करते. तिला जेव्हा देते साडी तेव्हा मीच ती नेसते, जेव्हा हसते ती पाहून माझ्याकडे तेव्हा मीही खुदकन हसते. तिला केलेले सोपस्कार मनाला भावतात, आपण जपले भाव आपले की तेच तिला पावतात. तिला फक्त प्रेम हवं तुमच्या मनातलं, नको तिला साडी चोळी, नको तिला कानातलं. स्वतःला खुश ठेवा गृहिणींनो, ती देखील खुश असते. तुम्ही केलं प्रेम सर्वांवर की ती देखील प्रेम करते. म्हणा आपलं सर्वांना, ती देखील आपलीच असते. कशाला शोधायचं तिला इतरत्र, ती तर नेहमीच जवळ असते. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.